Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आज मला पूर्ण शॉपची क्लिनिंग करायची आहे, बाहेरची सुद्धा क्लिनिंग करायची आहे. तर म्हटलं चला तो ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. लास्ट इयरसुद्धा असं झालं की मला पूर्ण जे दिवाळीचे ह्याचे होते ते ब्लॉग शेअर करायचे होते, पण मग काही कारणामुळे झाले नाही. मग मी यावेळेला आधीच डिसाईड केलं होतं की वेळ काढायचा आणि ब्लॉग शूट करायचे आणि शेअरसुद्धा करायचे. तर आज मला पूर्ण पेंडिंग एडिटिंगसुद्धा फिनिश करायची आहे. म्हटलं चला आता ते करते. उद्याला आहे वसुबारस आणि आज त्याच्या आदला दिवस म्हणजे आज गुरुवार आहे. मी व्हिडिओ कधी अपलोड करेल माहिती नाही, कारण एक व्हिडिओ शेड्यूल्ड आहे माझा, सो मी एक दिवस लेट करेल, ठीक आहे. तर आता आज पूर्ण क्लिनिंग करायची आहे. आधी विचार करते आहे की शॉपच्या बाहेरची क्लिनिंग करते आणि त्याच्यानंतर मग आतली क्लिनिंग करेल, कारण बाहेरची क्लिनिंग करून मग खूप जास्त घामाजलेलं वगैरे होतं, त्यात बाहेर फॅन नाही आहे, दुपारला आणखी जास्त ऊन होईल, सो मला ते खूप जास्त भारी जाईल. आणि मग शॉपमधली कसं फॅनसोबत वगैरे होते ते मी नंतरसुद्धा करू शकते. त्याच्यामुळे मग आता विचार करते की आधी बाहेरची करते. आतली बऱ्यापैकी क्लिनिंग झालेली आहे, मला पोछा वगैरे मारायचा आहे, जे आरसे वगैरे आहेत ते पुसायचे, जे समोरचे जे आहेत ते सुद्धा पु पुसायचे आहे ग्लास. सो आता आधी बाहेरची क्लिनिंग करते मी आणि त्याच्यानंतर आतली. प्रिशूला आज सोबत आणणार होते, कारण आईलासुद्धा घरची काही साफसफाई करायची आहे. पण झालं असं की प्रिशूला मी जर घेऊन आली म्हणजे फक्त आतली क्लिनिंग असती तर मी तिला आणलं असतं सोबत, पण मला बाहेरची सुद्धा करायची आहे. त्यात त्या पायऱ्या वगैरे आहे आणि वरून साफ करत आणायचं आहे खालपर्यंत. सो विचार करते की नाही मी, म्हणून मग मी तिला सोबत नाही आणलं. आता जेवण करून आले मी आज, म्हटलं जेवणाचं टेन्शन नको, म्हणजे कामाला किती जरी वेळ लागला तरी मग काही टेन्शन नाही. स्टँडसुद्धा आज काढली नाही, कारण सर्व साफच करायचं होतं. तर असं आहे. चला आता मी पटापट करायला सुरुवात करते, काही टाइमपास करत नाही. देवाची पूजा आज थोडी नंतर होईल, सो असं आहे. तर चला आता तुमच्याबरोबर शेअर करते मी कसं कसं काय काय करतायत तर, आणि बाकी मग आपण पुढे बोलूया. आज मला मार्केटलासुद्धा जायचं आहे दिवे वगैरे आणण्यासाठी, कारण नंतर मग जमत नाही. नवीन दिवे दिवाळीच्याच दिवशी लावायचे असतात. आता नवरात्रीमध्ये ना पन्नास रुपयामध्ये दोन डझन असे दिवे होते, पण आमचं झालं असं की नंतर घेऊ म्हणून मग परत जाणं झालंच नाही. आणि मी दसऱ्याच्या दिवशी घेणार होती, नुकतं म्हणजे मी घेणारच होते, पण ते कसं काय सुटून गेलं, म्हटलं नंतर घेते आणि ते नंतर ते राहूनच गेलं. आता दिवे खूप जास्त महाग आहेत, पण घ्यायचेच आहेत मला. शॉपला ॲटलिस्ट एक दीड डझन दिवे लागतील असा माझा अंदाज आहे, कारण बाहेर वगैरे सर्व.
सो असं आहे. चला आता खूप बडबड झाली. मी विचार केला होता की लगेच मी पटापट फक्त इंट्रो देते आणि मग म्हणजे इंट्रो माझा जो नेहमीचा असतो तो, आणि मग त्याच्यानंतर म्हटलं क्लिनिंग सुरू करते, पण ते बोलण्यात वेळ जातोच. असो, चला आता पटापट क्लिनिंग करायला सुरुवात करते. ट्रायपॉड आहे म्हणून बरं आहे, पण सो चला व्हिडिओला असंच कनेक्ट राहा.
सो मी इथे आधी तर वरच्या पायऱ्यांची करत आहे, जसं मी सांगितलं की आधी बाहेरची करते, नंतर ऊन आलं की खूप गरमी होते. वरपासनं करत आणत आहे मी, एकदम टेरेसच्या जवळच्या ज्या पायऱ्या आहेत तिथलं नाही करत आहे मी, इथलंच करत आहे फक्त. धूर माती खूप जास्त साचलेली असते वर असल्यामुळे, त्याच्यामुळे मी आधी झाडून घेत आहे ते सर्व आणि त्याच्यानंतर मग त्याला पोछा मारेल. आता विषय असा आहे की रोज रोज एवढ्या मोठ्या स्टेअर्स झाडणं नाही होत. सो मी जे माझ्या तिथल्या खालच्या आहे तेवढ्या झाडते आणि इथल्या चार स्टेअर्स वगैरे असं रोज झाडून घेते. आता पुढे कोणी शॉपला मध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मग तिथेसुद्धा खूप धूर साचते. तर तुम्ही बघताय मी झाडून आधी सर्व धूर जे आहे ते खालच्या साईडला घेत आहे आणि त्याच्यानंतर मग सुपडीने ते भरून घेईल. आता इथंसुद्धा खूप जास्त धूरधूर झालेलं सर्व, कारण मी सर्वात वर आहे आणि ज टेरेसची वगैरे पण जी धूरमाती असते तीसुद्धा खूप जास्त असते. असो, टेरेसचा दरवाजा हा नेहमी ओपन असतो, त्याच्यामुळे मग थोडा प्रॉब्लेम. पण माती बघताय तुम्ही किती जास्त आहे, कारण रोज मी खालचं तिकडलं साफ करत नाही, अधेमध्येच काय ते तिकडे जाते. आता इथल्या ज्या खालच्या पायऱ्या आहे ना, तिथल्या खालच्या पायऱ्या मी का नाही करत आहे ते आधी तुम्हाला सांगते. कारण जे खालचे आहेत त्यांनी काय केलं, फक्त चार पायऱ्या तेवढ्या केल्या, कारण त्यांना वर यायचं काम पडत नाही. मग मी तरी त्यांच्या शॉपसमोरचं कसं उगीचच क्लीन करू ना, प्रत्येकजण फक्त स्वतःपुरता विचार करतो. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की ज्याच्यासोबत तसंच करायचं, म्हणून मी सुद्धा त्या बाकी स्टेअर्स केल्या नाही ज्या त्यांनी केल्या होत्या, त्याच्या वरपासनं मी करते आहे, कारण मी सुद्धा काही दुसऱ्यांची मजूर नाही आहे त्यांच्या शॉपसमोरचं क्लीन करायला. दसऱ्याच्या वेळीसुद्धा तसंच झालेलं, मी त्यांच्या शॉ शॉपसमोरचं पूर्ण जे काही फुलांच्या पाकळ्या वगैरे सर्व पडलेल्या होत्या त्या लिटरली हाताने मी कचरा साफ केला. पण त्यांनी क्लिनिंग करताना काय केलं, फक्त तीन पायऱ्या ज्या होत्या त्या क्लीन केल्या, त्याच्यामुळे मग मी बाकी काय करत बसले नाही. आणि म्हणूनच मी यावेळेनं वरचंसुद्धा क्लीन केलं नाही. लास्ट टाईम दसऱ्याच्या वेळी मी वरपासनं क्लीन करत आणलेलं होतं, म्हणजे जे स्टेअर्सचं असतं ते. सो बघा माझं पूर्ण क्लिनिंग इथे झालेलं आहे. पोछा मारल्यानंतर ना खरंच खूप छान दिसतंय. आता बाकी माझं हे दरवाजा वगैरे बाकी आहे, आतलं मी तुम्हाला दाखवते. आतलं माझं खूप जास्त करायचं पेंडिंग आहे. दसऱ्याच्या वेळी मी क्लिनिंग केलेली.
सो नुकतंच फक्त स्टेअर्स वगैरे पुसून झाल्या, वरच्या खालच्या खूप जास्त धूर होती त्याच्यामुळे झाडून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर पुसून घेतलं. आता जी रेलिंग आहे ना ती, आणि त्याच्यानंतर बाहेरचं जे मी दाखवलं तुम्हाला ओटा ते ते मी विचार करते की ओला कापड्याने पुसून घेते. आता आधी शॉपच्या आतमधलं करते, तोपर्यंत ते बाहेरचं सुकून जाईल, कारण बऱ्यापैकी ऊन आहे, ते बघू शकता.
सो बाहेर ऊन आहे त्याच्यामुळे ते सुकून जाईल. तोपर्यंत आधी हे टेबल वगैरे सर्व क्लीन करून घेते, जे मशीन्स वगैरे आहेत ते सर्व पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग झाडून आणि मग पुसेल. तोपर्यंत बाहेरचंही सुकते, तर मग रेलिंगवर आणि त्या ओट्यावर बाकी हात मारून घेईल. खूप जास्त दमायला झालं आहे कारण वाजले दोन, मध्ये मला कामसुद्धा होतं, त्याच्यामुळे भूकसुद्धा लागली. आज जेवण करून आली पण असं झालं की खूप भूक लागली आणि गरमी तर प्रचंड होत आहे. चला आता आता आतमधलं काय करते ते तुम्हाला दाखवते. बाहेर रेलिंग्स वगैरे जसं म्हटलं तसं पुसूनच घेईल. आणि गरमी एवढी होत आहे की विचार करते की आंघोळ करायचा आणि करावंच लागेल. कपडे इथे असतात एक्स्ट्रा म्हणून बरं आहे. चला आता आतमधलं काय काय कसं करते ते तुमच्याबरोबर शेअर करते.
सो आधी टेबलवरचं जे काही आहे ते क्लीन करून घेते, कारण मला लास्ट टाईम एक रात्रीला वॅक्स आलेलं, त्याच्यामुळे मग मी ते केलं आणि खूप लेट झालं होतं म्हणून मग मी घरी निघून गेलेली, त्याच्यामुळे वॅक्स हीटर वगैरे तसंच आहे. बाकी हे जे फेशियलचे डबे वगैरे होते ते सुद्धा मी तसेच ठेवलेले, कारण रात्रीला मग मला भीती वाटते. मला आठ साडेआठला जरी एकटीला जायचं असलं ना तरीसुद्धा मला भीती वाटते. त्यात मग रात्री बाबा वगैरे सोबत नव्हते, त्याच्यामुळे मग मी ते सर्व तसंच ठेवलेलं आणि लगेच क्लायंट झाल्याबरोबर निघून गेलेली. असो, आता मी टेबलच्या आतमधलं वगैरे दसऱ्याच्या वेळी पुसून घेतलेलं होतं, तरीसुद्धा मी आता हात मारून घेतला. आता या ज्या रोज चेअर, त्याच्यानंतर बाकी जे वरचे प्रोडक्ट्स, त्यानंतर हे हेअर स्पा जे स्टीमर आहे ते वगैरे, हे सर्व मी रोजच क्लीन करते, त्याच्यामुळे मग त्याच्यावर फक्त हात मारायचा होता, तरीसुद्धा ओल्या सुक्या कापडाने असं मी दोन्ही यांनी व्यवस्थित पुसून घेतलं. ट्रॉलीसुद्धा रोज पुसण्यात येते, त्याच्यामुळे मग त्यालासुद्धा जास्त धूर वगैरे नव्हती, तरी पण रोजच्या रोज ना काही ना काहीतरी धूरमाती बसतेच. आता मी हे प्रोडक्ट रोज काढून पुसत नाही, त्याच्यामुळे आज मग त ती क्लिनिंग करायची होती. अगदीच डीप क्लिनिंग अशी नाही, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी क्लिनिंग माझी दसऱ्याला झालेली होती, त्याच्यामुळे जास्त जड काही गेलं नाही. आणि सारखं सारखं साफ करत राहिलं ना की मग लोड येत नाही, म्हणून मग मला जास्त टेन्शन नव्हतं. एका दिवसामध्ये माझं होण्यासारखं होतं, म्हणून मी सुद्धा लोड घेतला नाही. मी म्हटलं एका दिवसामध्ये होऊन जाईल. बाहेरचं तेवढं फक्त मला टेन्शन होतं. तर इथे नवीन नवीन प्रोडक्ट आहेत, सो सर्व मी व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. ओल्या कापडाने तर नाही, पण हे सुक्या कापडाने वगैरे पुसून घेतले. आता आरशाच्या वेळेस काय गंमत झाली सांगते. मी डिसाईड केलेलं की घरूनच मी पेपर घेऊन येईल, लिक्विड काही माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं की पेपरने व्यवस्थितपणे निघून जाते, सो तसं करायचं. पण झालं असं की मी येताना पेपरसुद्धा विसरले, त्याच्यामुळे मी माझ्याकडे जो स्पंज आहे ना तो हलकासा ओला केलेला, त्या स्पंजने आधी आरसे पुसून घेतले आणि लगेचच ड्राय टिश्यू जे आहेत त्याने पुसलं, म्हणजे आरसे खरोखर स्वच्छ निघाले. आता ही ट्रिक मला माहिती नव्हती. मी जेव्हा घरून निघत होते ना तेव्हा आईला बोलले की आई आरसे कशाने क्लीन करू, तर आई बोलली की हलकासा ओला कापड घे. मग त्याच्यावरून मी डोकं लावलं की थोडंसं स्पंजने केलं. आता मला वर जे मी ट्यूबलाईट लावलेले आहेत, म्हणजे आरशाच्या वर जे लाईट लावले आहेत ना ते सुद्धा क्लीन करायचे होते, सो ते केलं. त्यानंतर आता माझ्या मागचं जे आहे ते क्लीन केलं, माझा टेबल क्लीन करते आहे. इन बिटवीन मला ना व्हर्टिकल शॉर्ट्ससुद्धा घ्यायचे होते मिनी ब्लॉगसाठी, त्याच्यामुळे मी ते सुद्धा शूट करायचं होतं. आणि इकडे खूप जास्त कचरा कचरा झाला आहे, कारण प्रिशू ज्यावेळी येते ना त्यावेळी ती तिने जर काही चॉकलेट वगैरे खाल्लं तर मग तिचं काय आहे माहिती आहे का, माझं लक्ष नसताना टेबलच्या खाली घालून देते. आणि सोफ्यामागचं तर रोज काही क्लीन करणं होत नाही, सो सोफ्यामागेसुद्धा धूरधूर होती, म्हणजे कचरा कचरा होता, जे रोजच्या झाडण्यातलं थोडंफार सोफ्याखाली जाते ना, थोडीशी जागा आहे त्याच्यामुळे केस वगैरे जे असतात ते सोफ्याखाली जातात, एकूण एक तर आपण करत नाही ना त्याच्यामुळे. तर तेच होतं. आधी मी पोछा वगैरे मारून घेतला, म्हणजे माझ्या टेबलच्या खालीसुद्धा पोछा मारला, सोफ्याखालीसुद्धा पोछा मारला आणि बाकी आता पुसायचं बाकी आहे. मला आज डस्टबिनसुद्धा क्लीन करायची आहे. आता कचरा भरून डस्टबिनमध्ये टाकून देते, कारण की म्हणजे आदला पोछा मारायचा त्याच्यामुळे ते सोपं पडतं जरा. तर बघा आता मी इथे पोछा मारून घेते आहे. मी छान लिक्विड टाकलं, म्हणजे फिनाईल टाकलेलं आणि खरंच एवढं छान वाटत होतं ना, खूप फ्रेश वाटत होतं. रोज पोछा मारण्यात येतो पण रोज मी पाण्यानेच मारते, तर कधी मग एखाद्या वेळेस लिक्विड टाकते असं. पण आज खूप जास्त फ्रेश वाटतंय कारण क्लिनिंग खूप जास्त छान झाली. आता ना माझी फक्त हेअर स्पा चेअर राहिलेली आहे, ते मी आधीच डिसाईड केलेलं की मी ती सर्वात शेवटी करते, कारण त्याला जो नळ आहे ना त्याच्यामुळे माझं काम सोपं पडतं, मला बाथरूममध्ये जायची गरज पडत नाही. म्हणजे हलकंसर काही ओलं करायचं असलं ना की मी तिथलंच पाणी घेते, त्याच्यामुळे मी डिसाईड केलेलं की ही चेअर सर्वात लास्ट करते, कारण येता जाता मला त्याचं काम पडतं. सो आता माझी ऑलमोस्ट पूर्णच साफसफाई झाली आहे.
वाजलेले आहेत पाच आणि मला पूर्ण क्लिनिंग करता करता एवढा वेळ लागला. मध्ये थोडं कामही होतं त्याच्यामुळे खूप दमायला झालं आहे. मी कसं क्लिनिंग केलं आहे काय केलं ते सर्व मी आंघोळीवरून आल्यानंतर दाखवते. आता आधी आंघोळ करून येते, मला हेअर वॉशसुद्धा करायचं आहे, तर आधी आंघोळ करून येते, नंतर मला पूजासुद्धा करायची आहे, कारण पूजा राहिली माझी आज. आल्याबरोबर आधी हेच करायला बसले, कारण आजच्या आज कंप्लीट करायचं होतं. मध्ये जर प्रिशू आली असती तर अजून प्रॉब्लेम, पण नशिबाने प्रिशू नाही आली, आता मलाच घरी जायचं आहे. तर पटापट मी आधी आंघोळ करून घेते, पूजा वगैरे करते, पंधरा वीस मिनटं शॉपला थांबते आणि मग घरी जाते, कारण एवढं दमायला झाल्यानंतर मला पहिले एकतर चहा पाहिजे किंवा कॉफी. आधी घेत नव्हते मी, पण आता मला खूप नीड वाटते आहे, कारण मी घरून जेवण करून आलेली, पण जसं मी आधी सांगितलं मला तेव्हाच भूक लागली, आता तर प्रचंड भूक लागली, म्हणून पटापट काय ते आटपते सहापर्यंत. नंतर पार्थला बोलवते घ्यायला. मला थोडं सिटीतसुद्धा जायचं होतं दिव्यांसाठी, ते कसं मॅनेज होतं ते बघते. तर चला आता बाबांचा कॉल येणार आहे, ते हॉस्पिटलला गेलेत डॉक्टरला दाखवायला कार्डियककडे, सोबत आज कोणीच नव्हतं म्हणून मग ते मला कॉल करणार आहेत आणि मला डॉक्टर काय म्हणतात आहे ते सर्व रेकॉर्ड करायचं आहे, कारण त्यांची शुगर चारशे निघाली, म्हणून मग आम्ही कोणी त्यांना झापणार म्हणून ते आम्हाला कोणाला सोबत घेऊन गेले नाही. पण तरी आम्ही बोललो स्ट्रिक्टली की आम्हाला डॉक्टर काय म्हणतात ते बघायचं आहे. सो ते बोलले की ठीक आहे मी कॉल करेल, ते रेकॉर्ड करायचं. मग त्याआधी माझी आंघोळ झाली पाहिजे, कारण मी मोबाईलला बाथरूममध्ये घेऊन नाही जाऊ शकत. ऑलरेडी मी सर्व क्लीन केलं त्याच्यामुळे ओलं ओलंच आहे, मोबाईल पडला तर माझा आणखी प्रॉब्लेम. सो चला आता मी आंघोळ करून घेते पटकन आणि त्यानंतर मग बाकी क्लिनिंग कशी केली आहे काय ते तुम्हाला सर्व नंतर दाखवते. सो चला असंच व्हिडिओला कनेक्ट राहा.
सो माझी जस्ट आंघोळ झाली आणि आता खूप फ्रेश वाटतंय. ड्रेस माझ्याकडे दुसरा नव्हता त्याच्यामुळे मजबुरीने मला हाच ड्रेस घालावा लागला, कारण मी घरून येताना ड्रेस विसरली. आता केस ओले आहेत म्हणून मग टॉवेल
गुंडाळलेलं आहे. बाकी आता ते जे मागे बघताय ते मी देवाचे कपडे वगैरे सर्व साफ करून ठेवले आहे, ती क्लिनिंग मी केलेली आहे. बाकी आधी मी पूजा करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला बाकी क्लिनिंग दाखवते. आता ते देवाचे कपडे वगैरे जे आहे ते मी यूज करणार आहे आणि बाकी मग पूर्ण क्लिनिंग जे आहे ते तुम्हाला पूजा झाल्यानंतर दाखवते, कारण आधी पूजा करते. वाजलेले आहेत साडेपाच. सो चला आता आधी पूजा करते मी, बाकी मग पुढे बोलते. सो हे देवाचे कपडे वगैरे क्लीन करून ठेवलेले दिवा हे मी रोजच करत असते. बाकी आज हे पूर्ण क्लीन केलं आहे, फर्स्ट टाईम मी आज हे सुद्धा क्लीन केलं आहे आणि हे तर बरं मी नेहमीच करत असते. सो असं सर्व आहे. सो माझी क्लिनिंग झाली पूर्ण, पूजा वगैरे सुद्धा झाली. आता मी तुम्हाला आधी दाखवते कसं काय सर्व क्लीन झालं तर, आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते.
तर जसं मी तुम्हाला आधी दाखवलेलं हे पूर्ण क्लीन केलं, रेलिंग आणि जे समोरचा ओटा आहे ते माझं राहिलं होतं, म्हणजे हा ओटा, तर ते सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. आता आतमधलं तुम्हाला दाखवते, हे सुद्धा सर्व क्लीन झालेलं आहे आणि बघताय तुम्ही किती छान वाटतंय. खरंच क्लिनिंग केल्यानंतर खूप जास्त छान वाटतं. तिकडे ना मी त्या चेअरवर जे पुसायचे कापड होते स्वच्छ ते धुवून सुकत घातलं आहे, सो त्याला इग्नोर करा. सोफा वगैरे सुद्धा छान क्लीन केला. आधी तर देवाची पूजा, देवाची छान पूजा अशी झाली आणि धूप वगैरे सुरू असताना ना खरंच भारी वाटतं. देवाचा लाईट मी एनी टाईम सुरूच ठेवते. बाकी हे सर्व प्रोडक्ट वगैरे आहे हे क्लीन केलेलं आहे. त्यानंतर ही चेअर बघताय अजून ओलसरच दिसत आहे, कारण मी तिथे हात वगैरे धुत असते. तर हे देवाचे पूर्ण कपडे आज मी धुवून ठेवले. तसं मी देवाचे रोजचे कपडे रोजच धुत असते. इकडे टॉवेल वगैरे सुकत घातला आहे, कारण मी हेअर वॉश केला आणि हे टॉवेलसुद्धा मला क्लीन करायचे होते, त्याच्यामुळे मग ते सुद्धा केले. माझा टॉवेल वेगळा असतो, मी इथले टॉवेल यूज करत नाही. त्यानंतर माझा टेबल पण बघताय तुम्ही किती छान झाला आहे. एक्स्ट्रा यावर मी यावेळी काहीच ठेवलं नाही, प्रिशू आली की तिचं असतं, बाकी तसं मी एक्स्ट्रा इथे काहीच ठेवत नाही. असं पूर्ण क्लिनिंग आहे आणि खरंच प्रसन्न वाटतंय.
सो बघितलं तुम्ही, असं छान क्लीन झाल्यानंतर खूप मस्त वाटतंय. मी सुद्धा हेअर वॉश केला, कारण मला खूप म्हणजे खूप जास्त गरमी होत होती आणि ड्रेस माझ्याकडे नव्हता. आता झालं असं की इथे एक ड्रेस होता माझा एक्स्ट्रा, पण लास्ट टाईम जेव्हा मी श्रेयाचा गरबा लुक केला त्यावेळी तिला गरब्याच्या ब्लाऊजमध्ये थोडासा इश्यू झाला होता आणि तिलासुद्धा म्हणजे ती चालत चालत आली होती, त्याच्यामुळे घामाने खूप ओली झालेली, म्हणून तिने इथे आंघोळ केली होती, तिचे कपडे पूर्ण ओले होते, म्हणून मग ती म्हणजे तिचा जो ड्रेस आहे ती घालून आलेली, तो म्हणजे ड्रेस होता घालून आलेली, तो ड्रेस तिने ओला केला होता आणि म्हणून मग माझा इथला एक्स्ट्रा ड्रेस घा घेऊन ती जिच्याकडनं तिने रेंटनी ड्रेस घेतलेला गरब्याचा तिच्याकडे गेली. मग त्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी गेलो, म्हणजे मी आधी गेलेली आणि तिला गरबा खेळून यायला वेळ झाला होता, सो ती डायरेक्ट घरी गेली, शॉपला काही आली नाही, म्हणून मग तो ड्रेससुद्धा घरीच गेला. मग मी परत आणते आणते करून आणणं माझ्या डोक्यामधनं निघून गेलं. आणि लास्ट जेव्हा मी दसऱ्याची साफसफाई केली होती तेव्हासुद्धा इथलं बरंच मी घरी घेऊन गेली होती, त्याच्यामुळे मग मला असं वाटलं इथे एखादा ड्रेस असेल, पण मला जेव्हा रोडनी लक्षात आलं की मी ड्रेस घरी विसरली आहे त्यावेळी वाटलं की इथे एखादा ड्रेस असेल पण नाही, इथे एकही ड्रेस नव्हता, मग मला हाच ड्रेस घालावा लागला. पण असो, बाकी खूप छान वाटतंय. क्लिनिंग वगैरे सर्व झालेली आहे. तर उद्याला आहे वसुबारस, मग दिवे वगैरे लावायचे असतात. बाकी आणखी मला वेळ मिळाला नसता, त्याच्यामुळे मी मी पूर्ण क्लिनिंग करून घेतली आणि बाहेरचं सुद्धा क्लीन केलं. खरंच खूप छान वाटतंय आता. घरचा काय सीन आहे साफसफाईचा ते मला काहीच नाही माहिती, कारण प्रिशू आईला काहीच करू देत नाही. पण असो, आता मला जायचं होतं दिवे वगैरे आणायला, पण ऑलरेडी खूप लेट झाला आहे, म्हणून मी विचार करते की आत्ता मी जात नाही. बाकी तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. मी दिवाळीचा सुद्धा यावेळी प्रयत्न करणार आहे तुमच्याबरोबर पूर्ण व्लॉग शेअर करायचा. दसऱ्याचे दिवस सारखं करणार नाही, कारण दसऱ्याच्या दिवशीसुद्धा मला व्लॉग शूट करायचा होता, पण मी पूजा वगैरे नंतर ना मला घरी जातानाच लक्षात आलं की अरे यार मी व्लॉग सुरू केला होता पण नंतर शूट करायचंच राहून गेलं, असं काय ते होतं आहे. असो, आता मी पटापट माझं जे एडिटिंग फिनिश करायचं आहे ते करते, कारण या व्हिडिओलासुद्धा एडिट करायचं आहे, याच्या आधीच्या व्हिडिओलासुद्धा एडिट करायचं आहे, काही मिनी ब्लॉग्स आहेत त्यालासुद्धा एडिट करायचं आहे. सो मी माझं आता ते काम करत बसते. लॅपटॉपसुद्धा मी क्लीन केला आहे आज, सर्व सर्व क्लीन केलं आहे ना, मला खूप छान वाटतंय. सो चला मी या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.